नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाने नवीन तीन शेळ्याची खरेदी केलेली आहे. आपण त्याची माहिती जाणून घेऊ. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
रमेश विक्रम शिंदे.
बरं, शिंदे साहेब, आपल्याकडे अगोदर शेळ्या होत्या का?
अगोदर शेळ्या नव्हत्या आमच्याकडे, आता घेतल्या शेळ्या.
बर. अगोदर नव्हत्या म्हणजे शेळ्याच नव्हत्या तुमच्याकडे अगोदर?
शेळ्या होत्या, परत पुन्हा बंद केल्या त्या शेळ्या घेऊन, पाळायच्या बंद केल्या त्या.
पाळायच्या बंद केल्या काय? बरं बरं.
हा,
आता ही आपल्या तीन शेळ्या आहेत.
तीन शेळ्या.
ही तीन शेळ्याची खरेदी कुठल्या गावची आहे?
हे वैराग.
वैराग.
हम्म.
बर, वैराग मधून जी खरेदी केलेली आहे ही व्यापाऱ्याकडली आहे का कसं म्हणजे व्यापाऱ्याकडली?
हा, व्यापाऱ्याकडले, व्यापाऱ्याकडले.
बाजाराच्या दिवशी खरेदी केली.
हा, बाजारा दिवशी
वैरागचा बाजार बुधवारी.
बुधवारी.
बरं बरं.
हम्म.
बुधवारी तीन शेळ्याची खरेदी एकाच व्यापाऱ्याकडनं केली का वेगळ्या वेगळ्या?
एकाच व्यापाऱ्याकडे.
या एकाच.
हा,
बरं बरं. आता ही शेळी कशी सांगितली हो त्यांनी? गाभण वेलेली
हे शिळी गाभण सांगितली, दोन दोन महिन्यात सांगितले.
किती महिन्याची काय तसा? दोन महिन्याची. मग मागं काय पिली?
हा, दोन बोकडाची.
ही दोन बोकडं आहेत काय?
हा,
बरं बरं. ही बोकडं किती महिन्याची असतील अंदाजे?
अंदाजे काय तर चार पाच महिने, तीन महिने.
तीन महिन्याची असतील.
हम्म.
आता ही शेळी दूध देते का का पेते ती पिली?
दूध देते शिळी, पेते ती पिल्ली. दूध आम्ही काढतच ना, पिली पेते.
हा, पिलीच पित असते.
हा,
बरं बरं बरं. आणि ही शेळी आपल्याकडे वेली का तिथंच वेलेली होती?
तिथंच गेलेली आहे.
तिथंच वेली होती काय?
हा, तिथंच गेली.
बरं बरं. आता ह्या शेळीचं वय किती असेल हो अंदाजे?
आता काय सांगू शकत नाही.
बरं बरं बरं. हिला दोन पिली झाली काय?
हा, दोन पिल्ले.
आपल्या इथं इली म्हणा, त्यांच्या तिथं वेली काय?
हा, नाही, त्यांची तिथं गेले, तिथं गेलेली आहे शिळी.
बरं बरं.
हा, पाट बोकड आहे
दोन पिल्यात काय आहे ती? पाट बोकड. ती दोन बोकड आहे ती ना?
आणि ते दोन बोकड आहे.
बरं. ही एक, हिला बी दोन झाली काय?
ह्याला दोन बोकड झाले.
बरं बरं.
इथं आपल्या इथं आले होईल.
ही जरा वयानं थोडी जादा वाटते हो, शिंग जरा सगळ्यापेक्षा हिची मोठी दिसते आहे ना?
हा, हे जादा आहे जरा, हाय जादा.
ही आपल्यात आल्यावर येली का?
आपल्याच आले होईल.
बरं. हिला बी दोन पिल्ली, दोन बोकडं.
दोन बोकड झाले, दोन बोकड,
म्हणजे आता आपल्यापाशी बोकडाची संख्या दोन आणि दोन चार आणि एक पाच झाली.
पाच बोकड. हा हा.
पाच बोकडं आणि एक पाट. बरं. आता ही आपण जी खरेदी केली ह्या तीन शेळ्यांना व्यापाऱ्यानं सांगितलं होतं किती हो?
हम्म. पंच्याहत्तर सांगितलं,
तीन शेळ्याचं पंच्याहत्तर सांगितलं.
पंच्याहत्तर सांगितलं,
आणि पंच्याहत्तरचं आपण परत तीन शेळ्याची खरेदी कितीला केली?
पन्नास.
पन्नासला.
हम्म.
आणण्याचा खर्च वेगळा.
या
कसं वाटतंय तुम्हाला? बाकीची बी थोडी चौकशी केलीच असेल की तुम्ही,
केली की तशी चौकशी काय आपण. हम्म.
म्हणजे ह्याच रेटमध्ये होत्या का कसं? हा हा
हे हे आपल्या वय होय किती का
ह्याच्यापेक्षा पुढच्या रेटच्या होत्या काय?
पुढच्या रेटच्या.
बरं बरं.
हम्म.
पन्नास हजाराला तीन शेळ्याची खरेदी.
केली. हां.
आता आपल्यापाशी जवळजवळ आता पाच बोकडं एक पाट झाली. हा, रोजचा सांभाळ ह्यांचा कसा, बांधूनच आहे का कसं आहे?
हां. नाही, गडीभर सोडायची तासभर.
बरं.
तिसरा पर चार वाजता सोडायची तासभर.
बरं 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 आणि बांधल्यावर काय खोराकी काय?
हम्म. काय नाही, ही गवत टाकायचं, काय मका ठेवायची एवढंच.
एवढंच.
हम्म.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.